नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. नव्या जुन्याचा संघर्ष आपण सतत पाहत असतो. अनेक विषय आहेत. जुन्यांना असं वाटतं की आमचं खरं आहे, नव्यांना वाटत असतं की अहो ठीक आहे ना तुमचा काळ, पण आता आमचा काळ बदलला आहे, आमचं काय म्हणणं आहे ते समजून घ्या ना. पण ही जी दरी आहे ना ती काही कमी होत नाही. कम्युनिकेशन गॅप हे अंतर आहे दोन पिढ्यातलं, ते काही कमी होत नाही. अगदी एक साधं उदाहरण घेऊया. एखाद्याने चांगली बाब केली तर त्याचं कौतुक करणं. काही काही जणांचे स्वभाव असतात, तोंडावर कौतुक करू नये. कौतुक केलं की शेफारतात आणि त्याच्यामुळे तोंडावर बिलकुल कौतुक करायचं नाही. म्हणजे कुठलीही गोष्ट असू दे, घरात एक केलेला एखादा पदार्थ असू दे. आता एखाद्या नवीन आलेल्या सुनेने एखादा पदार्थ केला आणि तो खरंच चांगला झालाय, पण तो चांगला झालाय म्हणणं हे जे आहे ना, त्या घरातली समजा सासू असेल ती लगेच म्हणणार नाही पटकन. तिला कौतुक असतं, पण ती नंतर सुनेच्या माघारी त्याचं कौतुक करत असते. ती एक पद्धत होती की समोरच्या बाजूला जर कौतुक केलं तर ते शेफारून जातील आणि मग कौतुक जे करायचं ते मागे करायचं. आता बदललं हे सगळं. पूर्वी घर मोठं होतं, हसते परहसते कौतुक केलंय तुझं हे तिच्या कानावरती पडायचं. तिला बरं वाटायचं, ठीक आहे ना, माझ्यासमोर नाही केलं हरकत नाही, पण मा माझ्या कामाची दखल घेतली आहे, मी केलेल्या पदार्थाची दखल घेतली आहे. केवळ पदार्थ नाही, अशा अनेक गोष्टी असतात, वागणं असतं, बोलणं असतं, अनेक गोष्टी आहेत ना कुटुंबामध्ये. आता होतं काय आहे, नव्या पिढीमध्ये आहे ना, अरे मग ते चांगलं असेल तर चांगलं म्हणा ना, चुकलं तर आम्हाला शिवाय देता की नाही, रागवता की नाही, तो तुमचा अधिकार आहे ना. मग आम्ही एखादी गोष्ट चांगली केली तर कौतुक केलं तर बिघडलं कुठं? उलट कौतुक हे केलं पाहिजे. आता नव्या जे एक सिद्धांत आलेले आहेत, नवा शास्त्रीय जो एक अभ्यास झालेला आहे मन मनाच्या विकासाचा, त्यातनं हे सिद्ध झालंय की एखाद्याचं तोंडावर कौतुक केलं करणं हे महत्त्वाचं आहे. <clears throat> त्यातनं त्याला ऊर्जा मिळते, स्फूर्ती मिळते, त्याला बरं वाटत असतं. हा मानवी स्वभाव आहे आणि म्हणून काही काही मंडळी हे कौतुक करतात. आता बघा, हे कौतुक करणं देखील ना कोणत्याही गोष्टीचं मर्यादा असायला पाहिजे. उगीचच अनावश्यक कौतुक करणं हे पण बरोबर नाही.
मग समस्या निर्माण होतात. तो कौतुक करायलाय का आपल्यावरती नकळत टीका करतोय? कोणत्याही गोष्टीची एक मर्यादा असते, ती मर्यादा ओलांडली की मग प्रश्न निर्माण होतात किंवा काही काही मंडळीचा अकारण गैरसमज होतो. म्हणजे समजा पस्तीस टक्के पासवाला आहे आणि त्याला एकदम पार तुम्ही पंच्याण्णव टक्केचे जर गुण द्यायला लागलात, मग ते काय होईल, तो शेफारून जाईलच ना. हे अतिकौतुक झालं ना. पास झाला त्याचं वा ठीक आहे, पास झाला असं म्हणणं बरोबर आहे, पण जणू काही पंच्याण्णव टक्के गुण घेतले तर असं कौतुक करणं बरोबर नाही, हे पण कळत नाही. बऱ्याच वेळेला ना एखाद्या ठिकाणी आपण गेलो कार्यक्रमामध्ये, दाद देणं. आता ही दाद द्यायची कशी, त्याच्या पण पद्धती आहेत. नुसतं स्मित हास्य करता येतं, अगदी खळखळून हसणं ही पण दाद आहे, मान्य आहे. वाह मस्त हं, छान, टाळ्या वाजवल्या. त्याच एखाद्याने समजा कविता म्हटली, एखाद्याचं भाषण झालं, तुम्हाला आवडलं, एखाद्याची शेरोशायरी आवडली, मग त्याला प्रतिसाद पण तो किती द्यायचा, टाळ्या किती वाजवायच्या, टाळ्या वाजवून तुम्ही त्याला प्रोत्साहन देतायत की कार्यक्रम पाडतायत, कळलं पाहिजे ना. एकदा काय झालं, एका कवी संमेलनामध्ये आम्ही काही मित्रपरिवार उपस्थित होतो आणि एका कवीच्या समर्थनार्थ काही तिकडे त्याचा मित्रपरिवार आला होता आणि त्याच्या कविता सुरू झाल्या की मग त्याला दाद देणं, टाळ्या वाजवणं असं सुरू झालं. दुसरा कवी उठला आणि तो म्हणाला, ही काय पद्धत आहे दाद द्यायची, आणि असं असेल तर मग आम्हाला पण माणसं आणता येतात, आम्हाला पण माणसं आण आणता येतात आणि आम्ही काही कच्च्या गुरुचे चेले नाहीत, मग करायचं तर होऊन जाऊ द्या. आता हे दाद देण्यासाठी जर असल्या गोष्टी सुरू झाल्या तर अवघड आहे की नाही. म्हणून ह्या गोष्टी ह्या लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, कौतुकाचे चार शब्द हे पुढच्या माणसाच्या मनाला उभारी देतात. ह्या जुन्या ज्या गोष्टी आहेत ना, कौतुक केल्यामुळं शेफारून जाईल हे विसरलं पाहिजे. जुन्या माणसाला जे वाटत होतं आता नवीन काळानुरूप काही बदल केले पाहिजेत. एखाद्याचं कौतुक केलं तोंडातून, योग्य कौतुक, मी म्हणतो तसं अनावश्यक नाही, पण योग्य कौतुक करणं हे आवश्यक आहे. त्यातनं अनेक चांगल्या गोष्टी घडतात, त्याच्या हातून पुढे चांगलं घडत असतं. मग येणाऱ्या जाणाऱ्यांचं समजा स्वागत केलं. आत्ता स्वागतामध्ये देखील घरोघरी आहे ना, म्हणजे आल्यानंतर पूर्वी कसं होतं की आल्यानंतर पाहुणे आले या लगेच हातपाय धुवायला पाणी, टॉवेल, अमुक सगळ्या गोष्टी, मग पुन्हा काय चहा घेणार, कॉफी घेणार, ते जे एक आस्थेनं चौकशी करायची ना. आता काय झालंय, समजा कोणी आलं, या पाय धुवायला पाणी देणं संपला आता इतिहास जमा. काय सांगितलं तर फार तर हातपाय धुवायचेत का, तिकडे बाथरूम आहे, तिथं टावेल आहे. पण जे एक पद्धती आहे ना, पाण्याचा तांब्या दिला आहे, टावेल दिलं आहे, हे जे होतं ना ते संपलं आहे. हे कशामुळे संपलं, हे कुठून आलं? मग मी जसं कौतुकातला जो आहे ना कंजूशीपणा, तसंच हे आदरातिथ्य पण कमी होत आहे. यातनं झालं की असं सगळे आम्ही आत्मकेंद्रित बनायला लागलो होतो. आणि पुढच्या माणसाने समजा आता एक प संकोच म्हणून त्याने नको म्हणालच, चहा कॉफी काय नको, नको म्हणलं की गप्प. अबे चहा कॉफी नाही आज तर पाणी घ्या, मग काय पाहिजे तुम्हाला, सरबत पाहिजे का, असं म्हणता येतं ना, आग्रह करता येतो की नाही? असं भीती वाटत असते का की त्यांनी ठीक आहे मग चहा करा असं म्हणतील का, किंवा अमुक काहीतरी सरबत सांगितलं मग घरात लिंबूच नाही आहे मग आपली अडचण होईल म्हणून नाही म्हणतो का? काय आहे ह्या सगळ्या गोष्टीत. किंवा एखाद्याला तुमच्या जेवायच्या वेळेला आले, पूर्वी जी पद्धत होती ना आल्यानंतर, अरे या या एकदम योग्य वेळ आलात, आता जेवणच करून जा, आता हे शब्दच तोंडातून निघत नाहीत. खरंच पुढच्या माणसाने जेवायची तयारी दाखवली तर करायचं काय, कारण आपण दोन माणसातच केलंय आणि हे तिसरं आलं तर मग आपल्यालाच पुरणार नाही किंवा आपल्याला आणखीन काहीतरी करावं लागेल. ही जी धास्ती बसली आहे त्यातनं आम्ही आदरातिथ्य विसरून गेलो. एखाद्या माणसाचं म्हणजे मूळ मुद्दा जो आहे तो कौतुक करण्याचा, ह्या सगळ्या गोष्टी जणू काही त्याला पैसे लागतात, याला पैसे लागत नाहीत हो, बिनपैशाचा विषय आहे. प्रेम वाढतं माणसाचं, एकमेकाबद्दलची जवळीकपणा वाढते, नात्यातलं जो दुरावा आहे तो दुरावा कमी होतो. ह्या सगळ्या गोष्टीकडे आता खरं म्हणजे याच्या पण कार्यशाळा घेण्याची गरज आहे. हे पण आता नव्याने सांगण्याची गरज आहे की बाबांनो ह्या गोष्टी ह्या आवश्यक आहेत. कुटुंबामधला जो एक ओलावा, जिव्हाळा, प्रेम, ह्या सगळ्या बाबी आहेत ना, ह्या शब्दांचे अर्थ नीट समजावून सांगावे लागतील. घरोघरी ही सांगणारी मंडळी जी होती, जुनी मंडळी, आजी आजोबा, ती आत्ता कमी होत चालली आहेत, त्यांचं प्रेम कमी होत चाललं आहे, त्यांच्याबरोबरच्या गप्पा कमी होत चालल्यात आणि त्यातूनच ह्या नव्या समस्या कुटुंबामध्ये निर्माण व्हायला लागल्यात. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.